नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून दातेगड, तालुका पाटण, जिल्हा सातारा मधील गडाविषयी तसेच तलवारीच्या आकाराची विहीर याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. गूढ रंजक तलवार विहीर. महाराष्ट्रात अनेक प्रसिद्ध ऐतिहासिक गडकिल्ले आहेत. या गडाशी सातवाहनापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत अनेकांचे नाते आहे. ज्या गडकिल्ल्यांचा इतिहास इतिहासकारांनी मांडला ते गडकिल्ले महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. मात्र इतिहासामध्ये महत्त्वाची कामगिरी करूनही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले अनेक किल्ले प्रसिद्धीपासून वंचित राहिले. त्यापैकी एक म्हणजे सातारा जिल्ह्यातील पाटणजवळील दातेगड. चारही बाजूनी नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी लाभलेल्या दातेगडाचं वैशिष्ट्य म्हणजे या गडावरील बऱ्याच वास्तू दगडात खोदून तयार केलेल्या आहेत. महाराष्ट्रातील अनेक निसर्ग पर्यटन स्थळे आणि प्रसिद्ध ऐतिहासिक गडकिल्ले आहेत. या गडाशी सातवाहनापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत अनेकांचे नाते जोडले गेले आहे. अशा ठिकाणी पावसाळ्यात एक निसर्गाचा वेगळा अनुभव पाहायला मिळतो. दाट धुके, हिरवेगार गवत आणि निसर्गाचा तो अद्भुत नजारा पाहताना एक वेगळाच आनंद येतो. असा आनंद घ्यायचा असेल तर मग सातारा जिल्ह्यातील पाटणजवळील दातेगडला नक्की भेट द्याच. चारही बाजूनी नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी लाभलेल्या दातेगडाचं वैशिष्ट्य म्हणजे या गडावरील बऱ्याच वास्तू दगडात खोदून तयार केल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे तलवारीची भव्य आकार असलेली विहीर होय. किती आहे अंतर? सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यापासून केवळ 6 किलोमीटर अंतरावर दातेगड आहे. गडापर्यंत पोहोचण्यासाठी कराड कोयनानगर मार्गावरील पाटण येथे यावे लागते. या ठिकाणी आल्यानंतर पुढे गावातून साफोली रोड लागतो.
त्या रस्त्याने 15 मिनिटे चालल्यानंतर डाव्या बाजूलाच लाल मातीची मळलेली पायवाट दिसते. या पायवाटेने थोडे पुढे गेल्यावर दातेगडावरून उतरत रस्त्याने साधारण 50 मिनिटे चालल्यानंतर दर्गा लागतो. तिथून गडाच्या पायथ्याशी असलेले टोळेवाडी गाव लागते. हा भाग डोंगराळ असल्याने गडावर पोहोचण्यासाठी पायी चालत जावे लागते. असा आहे गडाचा इतिहास. दातेगड नावाने प्रसिद्ध असलेला आणि तलवार विहिरीमुळे कायम पर्यटकांनी गजबजलेल्या या गडाचा इतिहास वेगळाच आहे. हा किल्ला काही काळ मोगलांच्या अधिपत्याखाली होता. या गडावर तलवारीच्या आकाराची असलेली भव्य विहीर आहे. ती इतिहासकालीन शिल्पकलेची चुणूक दाखवते. किल्ल्याच्या पश्चिम डोंगरावर अखंड खडकात खोदलेली ही विहीर किल्ल्याच्या दक्षिणेला आहे. अखंड खडकातील विहिरीत उतरण्यासाठी 41 पायऱ्या आहेत. त्यापैकी काही पायऱ्या ढासळलेल्या अवस्थेत आहेत. या पायऱ्यावरून विहिरीत उतरल्यानंतर विहिरीच्या मध्यभागी पश्चिम बाजूला महादेवाचं मंदिर खोदण्यात आलं आहे. त्याचा आकार भव्य आहे आणि यावरूनच या तलवार विहिरीची भव्यता जाणवते. मंदिरात शिवलिंग असून मंदिरापासून खाली काही अंतरावर पाणी आहे. वैशिष्ट्यपूर्ण अशी दोन मंदिरे. तलवार विहिरीपासून जवळच अखंड खडकात खोदलेली गणपती आणि मारुतीचे मंदिर आहे. या मंदिरात उतरण्यासाठी 29 पायऱ्या उतराव्या लागतात. या मंदिरात कोणतंही आच्छादन नाही. चौकोनी आकाराच्या खोदकामात दक्षिणाभिमुख गणपती आणि पश्चिमाभिमुख मारुती अशा मूर्ती आहेत. मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की सूर्योदयाला सूर्यकिरण थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात आणि सूर्यास्तासमयी किरण मारुतीच्या मूर्तीवर येतात. अशा रचनेतील खोदलेले हे मंदिर पूर्व इतिहासातील शिल्पकलाची बौद्धिकता जाणवून देते. उंच टेहळणी टेकडी. दातेगडावर गेल्यानंतर निसर्गासोबत उंच अशा टेहळणी टेकड्यावरून एक वेगळाच नजारा पाहायला मिळतो. या टेकडीवरून कोयनेचा नागमोडी प्रवाह, पाटण शहर, पवनचक्की प्रकल्प, सह्याद्रीच्या अफाट पसरलेल्या रांगा आकर्षित करतात. दातेगडाला सुंदरगड असेही नावाने ओळखले जाते. आपलं हे नाव सर्वार्थानं सिद्ध करणारा हा किल्ला खरंच पाहण्याजोगा आहे. तसेच तलवार विहीर ही एक अद्भुत असा आविष्कारही आहे. दातेगडाला स्वतः छत्रपती शिवाजी राजांनी सुंदरगड असे नाव दिले होते, ते त्याची सुंदरता पाहूनच.
माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद.